नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमच्यासाठी सुखाचा, समाधानाचा, आरोग्याचा जावो. तुमच्या मनातील सर्व मनोकामना स्वामी समर्थ महाराज पूर्ण करो हीच महाराजांचरणीची प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, उद्या लक्ष्मीपूजन आहे. ह्या वर्षीचं सर्वात मोठं लक्ष्मीपूजन आपल्याला एकवीस जुलै दोन हजार पंचवीसला करायचं आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अमावस्या आलेली आहे. अतिशय महत्त्वाचा शुभयोग जुळून आलेला आहे. ह्या वर्षी आपल्याला माता लक्ष्मीची आणि कुबेरांची पूजा करायची असते. घरात सुख शांती नांदावी, माता लक्ष्मीची कृपा राहावी, आपली गरिबी दूर व्हावी म्हणून ह्या दिवशी काही उपाय आणि सेवा करायची असते. खरं तर आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करत असतो. घरात सुखशांती नांदावी म्हणून माता लक्ष्मीची सेवा करत असतो, उतारा करत असतो. अमावस्या असल्याने उतारा करायला सुद्धा महत्त्व आहे. या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीच्या दिवशी अमावस्या आहे, ह्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काही अशा महत्त्वाच्या वस्तू टाकायच्या आहेत. जर त्या वस्तूने तुम्ही आंघोळ केली तर तुमच्या आयुष्यातील सुद्धा नकारात्मकता, कटकट कमी होईल आणि तुमचं आयुष्यसुद्धा सोन्यासारखं उजळून मिळेल. मंडळी, काय आहे ती गोष्ट, त्या वस्तू बघूया. लक्ष्मीपूजन म्हणजेच अत्यंत महत्त्वाचा दिवस. ह्या दिवशी प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचं पूजन केलं जातं. आपल्या घरात पैशाची कमतरता भासू नये, आपलंसुद्धा आयु आरोग्य चांगलं व्हावं, माता लक्ष्मीने आपल्या घरात वास करावा म्हणून आपण लक्ष्मीपूजन करत असतो. लक्ष्मीपूजन केल्याने घरातील अवदसा घराच्या बाहेर जाते आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर प्राप्त होते. सकाळी उठल्या उठल्या अभ्यंग स्नान आपण करत असतो. अभ्यंग स्नान करण्याच्या वेळेस आपण उटणे लावतो, पण याच्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळद आणि कच्चं दूध, चिमूटभर हळद आणि कच्चं दूध आपल्याला घ्यायचं आहे आणि हे एकत्र करून आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि ह्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तुमच्या घरात जर थोडंफार गोमूत्र असेल तर ते सुद्धा चालेल.
हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळदीचा वापर आपण दैनंदिन जीवनात करतच असतो. हळदीचे अनेक नवीन नवीन गुणधर्म आहे. आपल्या आयुष्यातील सुद्धा नकारात्मकता जाण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळदीनंतर येतं दूध. कच्चं दूध आपल्या घरात उपलब्ध असतंच. हे कच्चं दूधसुद्धा आपल्याला टाकायचं आहे आणि आपल्याला त्याने आंघोळ करायची आहे. कच्च्या दुधाचे अनेक फायदे आहेत. माता लक्ष्मीला सुद्धा दूध अतिशय प्रिय आहे. तुमच्या आयुष्यातील काही व्याधी असेल, संकट असेल, तुमची गरिबी असेल तर ती याने नक्कीच कमी होते. हे सगळे जिन्नस तुम्हाला टाकायचे आहे. शेवटचं तेच म्हणजे गोमूत्र. आपण आपल्या घरातसुद्धा गोमूत्र वापरायचं आहे. गोमूत्राचा शिकडा शिडकाव करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील सुद्धा नकारात्मकता कमी होईल. आणि त्याच पद्धतीने आंघोळीच्या पाण्यातसुद्धा थोडंसं एखादा थेंबभर तरी गोमूत्र टाकावं. याने तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता कमी होईल, तुमच्या आयुष्यात सुखशांती नांदेल, सर्व व्याधी सगळे दुःख तुमचे कमी होतील, तुमच्या आयुष्यात भरभराटी येईल, तुमचे सोन्यासारखे दिवस सुरू होतील. जो कोणी हा उपाय लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी अभ्यंग स्नान करताना करतो त्याची सात जन्माची दरिद्री कायमची जाते. माता लक्ष्मी त्याच्यावर कृपा बरसते, त्याची अखंड कृपा होते. मित्रांनो, हा व्हिडिओ करण्याचा हेतू हाच आहे की दिवाळीच्या दिवशी प्रत्येकाने ह्या तीन वस्तूंपैकी एक जरी वस्तू तुमच्याकडे असली आणि त्याने तुम्ही आंघोळ केली तरीसुद्धा तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. नक्कीच तुम्ही हा प्रयोग करा. तुमच्या आयुष्यातील सगळ्या दुःख, सगळ्या अडचणी कमी होतील. माता लक्ष्मी तुमच्या घरात कायमचा वास करेल. सगळे संकट, सगळे दुःख मिटून जातील. कुठल्याही प्रकारची चिंता तुम्हाला भासणार नाही. मंडळी, हा उपाय सगळेच करू शकता. तुम्ही दर अमावस्येला हा उपाय केला तर नक्कीच तुमच्यावर आमूलाग्र बदल होईल आणि ज्या काही अडचणी तुमच्याकडे आहे त्यासुद्धा कमी होतील. तुम्ही हा व्हिडिओ माझा पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी मंडळी.